लग्नानंतर होईलच प्रेम याच्या उद्याच्या एपिसोडमध्ये आपली नंदिनी म्हणते की मी एका साईडून किती सावरायचा प्रयत्न करू, आता मी एका साईडून एकटीच किती सावरू, त्यापेक्षा सगळं विस्कटलेलंच बरं, असं सगळं बोलून ती रडत असते. आणि त्यानंतर या साईडलासुद्धा पार्थलासुद्धा तीच जखम झालेली असते. तर तो काव्याला म्हणतो, जर तुम्हाला माझा त्रास होत असेल, आपल्या या लग्नामुळे माझ्यामुळे त्रास होत असेल किंवा मी त्रास असेल, तर यापुढे मी तुमच्या आयुष्यामध्ये त्रास म्हणून थांबणार नाही, याची मी काळजी घेतो, असं सांगून तोही तिथून निघून जातो. आणि इकडे नंदिनीही खूप रडत असते. आता पाहूयात की उद्याच्या एपिसोडमध्ये नक्की काव्या काय डिसिजन घेणार आहे. आज तर ती घेऊ शकली नाही, कारण तेवढ्यात पार्थसुद्धा तिथेच आला आणि पार्थला कळालं की काव्याला डिवोर्स हवा आहे. आता डिवोर्स हवा आहे त्यासाठी तिने वकिलाला बोलवलेलं आहे आणि हे सांगून नीट समजवून तो तिला तिथून रडून तिथून निघून जातो. आता पाहूया उद्या नक्की काय होणार आहे. आपल्या पार्थसाठी काव्या तयार होईल का, प्रेमाचा हात पुढे करेल का, बघूयात उद्याच्या एपिसोडमध्ये.